शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 29 मधून शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार देवा हरिभाऊ वाघमारे यांनी उमेदवारी केली असून प्रभागातील नागरिकांशी थेट संवाद साधत त्यांनी आपल्या कार्याचा लेखाजोखा मांडला आहे. देवा हरिभाऊ वाघमारे यांनी गेल्या काळात प्रभागातील अनेक मूलभूत नागरिक समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न केले आहेत. रस्ते, पाणी पुरवठा, स्वच्छता, प्रकाश व्यवस्था आदी प्रश्नांवर त्यांनी वेळोवेळी पाठपुरावा करून नागरिकांना दिलासा देण्याचे काम केले आहे. वाघमारे यांनी प्रभागातील सर्व घटकांशी सतत संपर्क ठेवत नागरिकांच्या अडचणी समजून घेतल्या. सामान्य नागरिक, महिला, युवक तसेच ज्येष्ठ नागरिक यांच्याशी त्यांचे विश्वासाचे नाते निर्माण झालेले आहे. या पुढील काळात प्रभागाचा सर्वांगीण विकास व्हावा, जनतेची कामे वेळेत आणि पारदर्शक पद्धतीने व्हावीत, यासाठी एक सक्षम आणि प्रामाणिक उमेदवार निवडून देण्याचे आवाहन देवाभाऊ वाघमारे यांनी केलेलं आहे. प्रभागाचा विकास आणि जनतेच्या समस्या सोडवणे हेच माझे ध्येय आहे, असंही ते यावेळेस म्हणालेले आहेत.
प्रभाग 29 हा सर्व धर्म जातीचे लोक या ठिकाणी राहतात आणि आम्ही जनतेसमोर विकास आणि रोजगार या मुद्द्याच्या माध्यमातून त्यांच्यासमोर मतदान मागण्यासाठी चाललो. आपण पाहिलेले 4 नगरसेवक असून सुद्धा गटारीचे कामं बाकी आहे, नाल्याचे प्रश्न बाकी आहे, लाईटीचे प्रश्न बाकी आहे, आतापर्यंत का बरं सुटले नाही? मी जनतेला आव्हान करत की 2 मशाल, एक इंजन, मोनिका ताई वराडे आणि वर्षाताई जेताळ यांना घेऊन आम्ही घर टू घर मतदान मागाचं काम रोजगार आणि विकासाच्या माध्यमातून चालू आहे. तर माझी विनंती आहे नागरिकांना की जर खरंच बदल घडवायचा असेल तर नवीन काहीतरी जनतेनं करायला पाहिजे. नक्कीच आम्ही 100% मी आश्वासन देतो जनतेला, रोजगार आणि विकासच होईल आणि याच्यामध्ये जातीवातीचं राजकारण होणार नाही आणि हे मी होऊ देणार नाही. या जनतेला आवाहन करतो की तुम्ही आम्हाला निवडून द्या, काहीतरी नवीन घडूया.
जय हिंद.
प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांसाठी सामाजिक आणि धार्मिक उपक्रमांमध्ये सक्रिय सहभाग घेत त्यांना एक आधार मिळावा यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केले आहेत. अडचणीच्या काळात कुटुंबाप्रमाणे पाठीशी उभे राहत ज्येष्ठ नागरिकांना मानसिक आणि सामाजिक बळ देण्याचं काम त्यांनी केलं असल्याचं नागरिकांकडून सांगितलं जात आहे. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.